ए पियू.
तर पिऊला आम्ही घेतले हे दोन सोन्याच्या मणी. पिऊ, बघ, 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 बघ. मस्त ना पिऊच्या हातात. खजुरी ज्वेलर्स मधून घेतलेलं आहे.
पियू.
हा तर पहिला पहिला आपण पिऊ बघ, बघ, पप्पा पिऊला माझा फ्रॉकी घेतो मम्मा. बघ, तिथे दुकान वाटतं.
कुठं दुकान आहे? तर आम्ही आहो पनवेलमध्ये. ब्लॉग काय मी असं केला नाही शूट.
हा ना, काय काय केलं ते आपण दाखवलं नाही. आपण काय?
चाललो जाम जाम काय बोल, ट्रॅफिक जाम आहे आज.
सो आता परत आम्ही चाललो थोडंसं बाजारात, थोडंसं सामान घ्यायचं आम्हाला. अरे, गाड्या कशा पण फिरवतात लोक. आणि पिऊला मी आता रॅप केलंय मस्त की तिला ऊन नको लागलं, पण आता ऊन नाही आहे, आज पाऊसच नाही, आज जास्त ऊन पडले. तर पिऊसाठी थोडंसं सोन्याच्या मणी घेतल्या हातात होऊन आणि इयरिंग्स बघायचं होतं पण नाही घेतलं मला. इयरिंग्स खूप मस्त होतं ना तिकडे. आणि एक ॲक्च्युली बघू नंतर, जमलं तर नंतर आम्ही करू थोडंसं ते. पिऊसाठी आमच्या फ्रॉकी बघायचं मला गणपतीसाठी, तर मला ह्या टाईपमध्ये घ्यायचे होते पिऊला. मस्त वाटत ना माझे पिऊ कसं झालं?
कोण आहे, कोण आहे?
नॉक नॉक. तर बघू आम्ही काढू. हा. तर हा एक आवडलाय, मस्त वाटत ना पिऊला. तर पिऊच्या आपल्याला गोल्डन आवडलाय. नाही, मला साडीला मॅच व्हायला पाहिजे पिऊला आणि मला. तर पिऊच्या मम्माला आणि पिऊला साडीला मॅच व्हायला पाहिजे. कितीला?
350.
तर 350 रुपये बोलतायत, पण काय नाही. काय आहे तेवढं 350 रुपयाला? चिंच पाहिजे ही घेतात तुम्हाला? गोड चिंच नको ही काय पण. पिऊ. ही पोरं बघ कशी आहेत. पोरं जावीच.
ये दाची ना, ये दाची, ये दाची.
किती दिले?
निघालो तर आम्ही पिऊ. तर काय शॉपिंग बिपिंग नाही केली आम्ही, जास्त काही घ्यायला जमलं नाही, कारण की ऊन पण खूप आहे. संध्याकाळी यायलाच खूप मजा येते. मी यांना बोलले पण संध्याकाळी यायला.
अल्ट्रा बोलते,
ट्रॅफिक पण एवढे येते ना. पिऊला मच्छर खूप चावलेत आमच्या. काय झालं, काय झालं?
अल्ट्रा आहे का?
तर आता चाललो घरी जायला निघालो आहे. बघू, मला ज्यूस पण प्यायचं रस्त्यात कुठे थांब भेटा, थांबला थांबा का?
मॅडा थांबा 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 थांबा.
<laughs> काय बोलते? माझ्या पिऊला, पिऊ तुला नारळ पाणी पाहिजे? नारळ पाणी आपण पिऊला नारळ पाणी देऊ. तर मी पपई आणि वॉटरमेलन घेतलंय पिऊसाठी.
त्या मला बघ कसं भारी आहे.
मस्त आहेत ना? आता गणपती आलेत ना जवळ, मग डेकोरेशनसाठी खूप सारं सामान. हो, एक मिनिट. यांना बसवलंय मी इथं गाडीत हवा घेत आणि मी चालली इथं पुढे. मला एक टॉय बघितलाय मी पिऊसाठी, सो मी टॉय घेते पिऊला. कितीला आहे ते? हा,
120ला आहे, 100ला आहे.
कधी चालते ही? कधी चालते ही?
आहे, फिरते आहे ना, चावीवरती.
सायकल पण येते.
चालून दाखवू?
हा, दाखव चाल. तर पिऊले हे दोन घेतलेत मी. तर आलो आता आम्ही ज्यूस प्यायला. हम्म?
कुठला मँगो?
हा, मँगो घ्या.
तो Just घरी आलोय आणि आता थोडासा पेटपूजा करतो काहीतरी, जाम भूक लागले.
1 hour later.
आणि पियूसाठी घेतलं खेळणी.
एवढं फिरून आलो पण आपण काय खायला थांबलोच नाही आज. पहिल्यांदा काय ते खायला थांबलो. आणि तुझ्यासाठी घेतलाय मी हा फ्रॉकी, क्यूट क्यूट एकदम फ्रॉकी, छोटे छोटे.
थांबा का खेळणी दाखवतो. आणि ह्या काय ह्यो बाटवा कधी घेतलास?
नाही मग हे बघ,
वा, ओढणारा पाव होता. आणि हा एक आहे, हा काय काय माहित, मछली जल की राणी आहे.
जीवन उसका पाणी है. हे असं हलतो चालताना.
कुठं हलतोय? कुठं होता का?
काय नाही करणार, काय नाही, काय आम्ही शूट केला नाही आहे काय. हा भारी आहे.
उडाला, उडाला, उडाला.
हे आपले मनी घाबरलेलं. सो जास्त काही शूट केलाच नाही, मी ब्लॉगच नाही केला, कारण जाम ऊन होता. आणि आता पण तेवढंच ऊन आहे आणि पियूला पण घ्यायला लागायचा, त्यामुळे जास्त शूट करायला जमला नाही, त्यासाठी सॉरी. आता बघू ब्लॉगमध्ये अजून काय काय होतं इंटरेस्टिंग का, कारण अजून बरेच दिवस झाला ब्लॉग केलाच नाही. बहुतेक 2-3 दिवसानंतर हा ब्लॉग येईल, म्हणजे येईल, म्हणजे शूट करतो. आणि इकडं खेळायला लागली ती. ही पिऊ. <laughs>
सोन्या पिऊला चांदीचे पैंजण.